नमस्कार, मी जागृती भोईर. TitwalaNews मध्ये आपले हार्दिक स्वागत. तर चला पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
कार्यसम्राट आमदारांच्या मतदारसंघातील म्हसकळ गावातील स्मशानभूमीत जायला रस्ताच नाही. मुरबाड मतदारसंघातील विकासाचे वादळ म्हणून गेल्या 16 वर्षांपासून जास्त आमदारकीची खुर्ची उभविणाऱ्या कार्यसम्राट आमदारांच्या विधानसभा मतदारसंघातील म्हसकळ या गावात स्वातंत्र्यानंतरही तब्बल 77 वर्षे उलटूनही साधा स्मशानभूमीत जायला रस्ताच नसल्याचा धक्कादायक खुलासा समोर आला असून विकासाचे वारे किसन कथोरे याकडे कधी लक्ष देतील असा प्रश्न या निमित्ताने गावकरी विचारित आहे. कल्याण तालुक्यातील म्हसकळ अनखर ग्रुप ग्रामपंचायत हे गाव 2,500 ते 3,000 लोक वस्तीचे गाव असून गावात सर्वच राजकीय पक्षाचे सक्रिय कार्यकर्ते आहेत. म्हसकळ या गावातून ते काळू नदीपर्यंत गाव नकाशावर गावदांड असून तो गावातील ग्रामस्थांच्या वापरात होता. गावकरी नदीवर जलजीवन मिशन योजनेअंतर्गत गावाला पाणी पुरवठा करण्यासाठी तसेच नदीवरील स्मशानभूमीवर जाण्यासाठी सदरील गावदंड रस्त्याचा वापर करीत असे. मात्र सदरील गावदंड हा सर्वे नंबर 92/4 व 92/5 या जागेत मनीषा राजेश सरक यांनी वॉल कंपाऊंड करून बंदिस्त केलेला असल्याने गावातील रहिवासी व शेतकऱ्यांना नदीवर व स्मशानभूमीत जाण्या येण्यासाठी रस्ता शिल्लक राहिलेला नाहीये. त्यामुळे गेल्या 3-4 वर्षांपासून स्थानिक ग्रामस्थ हे आपल्याला न्याय मिळावा व वॉल कंपाऊंड उभारून बंदिस्त केलेला दांड रस्ता हा पूर्वीप्रमाणेच खुला करून द्यावा यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करीत आहे. यावर सरकारी रस्त्यावर अतिक्रमण केल्याबाबतची कार्यवाही ग्रामपंचायतने आपल्या स्तरावर करावी असे आदेश सहाय्यक गट विकास अधिकारी यांनी ग्रामपंचायतला दिलेले आहे. तथापि गावकऱ्यांना नदीवर स्मशानभूमीवर जाण्या येण्यासाठी अडचण ठरू नये म्हणून खासगी जागा मालक मनोहर भोईर यांनी आपल्या जागेतून जाण्यास तात्पुरती परवानगी दिलेली आहे. मात्र त्यातच काल झालेल्या एका मयतानिमित्ताने गावातील ग्रामस्थांना मयत घेऊन जाताना अक्षरशः तारेवरची कसरत करीत बॉडी न्यावी लागली आहे. तसेच मयतासाठी आलेल्या पै पाहुण्यांचा मयताला अंगडी डाव देण्यासाठी स्मशानभूमीत जाण्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने त्या रस्त्याची परिस्थिती खरी लक्षात आली आहे. अक्षरशः चिखल, माती, दगड, गोटे तुडवीत नागरिक त्या रस्त्यावरून जाताना दिसून येत होते. त्यामुळे म्हसकळ गावात विकासाचे वादळ आले की नाही की अन्य कुठे ते भरकटले असा कटू प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. मात्र स्वातंत्र्य मिळून तब्बल 77 ते 78 वर्ष झाली असली तरी म्हसकळ गावातील स्मशानभूमीत जाण्यासाठी साधा रस्ताच नसल्याने गावाचा विकास झाला तरी काय असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत असून येत्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या वेळेस ग्रामस्थ आपला संताप नक्कीच मतपेटीतून व्यक्त करतील असे बोलले जात आहे. तर या मतदारसंघातील लोकप्रिय आमदार किसन कथोरे यांनी या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष केंद्रित करून म्हसकळ ग्रामस्थांना नदीवर व स्मशानभूमीत जाण्या येण्यासाठी रस्त्याचा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येते.
तर ह्या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.